तायडे, आपण आलेलो आहोत कोंढवा पोलीस स्टेशन इथे. तर कोंढवा पोलीस स्टेशन या हद्दीमध्ये नुकतीच एक घटना घडली. काही हॉर्नच्या वादातून मुस्लिम हिंदू समाजामध्ये काही तेढ निर्माण झाला. तसेच हिंदुत्ववादी संघटनेने काही पोस्टर व्हायरल केले. कोंढव्याचे क्राईम PI Abdul sir यांच्याबद्दल काही पोस्टर व्हायरल केले. त्याच्या संदर्भात आपण जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आहे पोलीस बॉईज असोसिएशनचे पुणे शहर अध्यक्ष आरिफ सर. तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. सर, ही जी घटना घडली त्याच्याबद्दल सर तुम्हाला काय वाटतं?
नमस्कार, माझं नाव आरिफ शेख आहे. महाराष्ट्र पोलीस बॉईज असोसिएशन पुणे जिल्हा अध्यक्ष. काल जे काही घडलंय परवा ते एकदम चुकीचं घडलेलं आहे. ॲक्च्युली पोलिसांनी आपलं काम एकदम बरोबर केलेलं आहे आणि आता ज्या प्रकारे यांनी व्हायरल केलेले आहेत त्या पत्रकात अशा म्हटले आहे की एका संविधानिक पदावर असलेल्या अधिकाऱ्याला ज्या प्रकारे यांनी म्हणजे शब्द वापरले, जिहादी शब्द वापरला गेला आहे आणि जातीयवाद केलं यांनी असं त्यांचं म्हणणं आहे. हे एकदम चुकीचं आहे. पोलिसांची कोणतीही जात नसते, पोलिसांची एकच जात आहे. पोलीस तो स्वतः पोलीस आहे तर खाकी त्यांचा धर्म आहे आणि पोलीस खाकीसाठी जगतो आणि खाकीसाठी मरतो. आणि ज्या लोकांनी म्हणजे असे म्हणजे यांच्यावर आरोप केलेले आहे ते एकदम चुकीचा आरोप आहे. अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे आणि हे पत्र कोणी तयार केले याची पण छानबीन करून CID मार्फत छानबीन करून यांच्या लोकांची सगळ्यांची यांना अटक केली पाहिजे आणि यांच्यावर 353 दाखल केलं पाहिजे. कारण संवैधानिक पदावर असलेल्या एका क्लास 1 अधिकाऱ्याला तुम्ही सांगू शकत नाही की त्याला काय निर्णय घ्यायचा आहे आणि कोणतं कलम आणि कोणतं कशा प्रकारे कारवाई करायची आहे. तर प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही बघा तर आता स्पेशली कोंढव्यामध्ये असं झालंय की किरकोळ वादावरून पण ते लोकांना पोलिसांना ते सांगतात म्हणजे तर 324 दाखल का केला तुम्ही, हे दाखल करा, ते कलम दाखल करा. पोलिसांना त्यांची ड्युटी तुम्ही शिकवू नका. पोलिसांना त्यांचं कार्य माहिती आहे, त्यांचं काम त्यांना माहिती आहे आणि अशा लोकांवर त्वरित कारवाई करून यांना अटक करावी आणि या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध करतो. महाराष्ट्र पोलीस बॉईज असोसिएशनतर्फे याचा आम्ही निषेध करतो आणि करणारच, अशा प्रत्येक गोष्टींचा आम्ही निषेध करणार. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गटाचे पुणे शहर उपाध्यक्ष छबिल पटेल, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. सर, नुकतीच एक घटना घडली, त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
मला एवढंच सांगायचं आहे की पोलीस काम करत असताना संवैधानिक पद्धतीने ते आपलं काम करत असतात आणि संवैधानिक पदावर बसलेल्या माणसाला जहादी म्हणणं हे शोभत नाही. ज्या व्यक्तीला क्लास 1 अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक मिळतंय म्हणजे याचा अर्थ जहादी राष्ट्रपती पदक असताना अशा व्यक्तीला जर बोलत असाल आणि भारताचे राष्ट्रपती त्यांना पद देत आहेत आणि पद देऊन त्याचा हा अपमान झाला आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जो संवैधानिक अधिकार लोकांना दिलेले आहेत तर तुम्ही इथं हिंदू मुस्लिम करून त्या अधिकारांमध्ये तेढ निर्माण करताय.
पोलीस अधिकाऱ्यांना कुठला धर्म नसतो, त्यांना धर्म एकच असतं, माणुसकी करून समाजात होणारा अत्याचार हा दूर करणे आणि गुन्हेगारांना पडद्याच्या आड घालणे. त्यांच्यावरती जो आरोप झालाय तो आरोप केलेल्या लोकांनी डिजिटल जे काही बोर्ड्स बनवून व्हायरल केले त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. जय हिंद, जय भारत.
दिलेल्या माहितीवरून ह्यांचं एवढंच म्हणणं आहे की ज्यांनी पण पोस्टर व्हायरल केले त्यांच्यावरच गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. धन्यवाद.